मांजराला किती प्रेम करते ती बघा. मग आता हे वाड्यात नेऊन ठेवणार होय ना ग?
वाड्यात जाणार मग येणार माझ्याबरोबर.
हां, वाड्यात पण जाणार तिच्याबरोबर, शेण काढते तिकडे. मुक्या प्राण्यांना तुम्ही जेवढं प्रेम कराल ना तेवढं आपल्या जवळ येत राहणार ते. बघा, ती एक बोजा तिला कमी पडतोय म्हणून ती आणखीन थोडं कापते. हे बघा, बाजूला कापलेलं आहे ना, त्याच्या जोडीला आणखीन थोडंसं कापते. म्हणजे मग एक दोन दिवसाला पुरेल होय ना ग? मग एक दोन दिवसाला पुरेल, म्हणजे मग उद्या परत यायची गरज नाही. अगोदर पण तिने दोन बोचकी नेऊन ठेवला नाहीत वाड्यामध्ये. खूप कष्टाळू बाई आहे. हे समोरच माझं घर आहे आणि हे माझ्या घराच्या समोरच बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते ना बल्लाळेश्वराचं मंदिर. मग त्या मंदिराच्या इथेच याला कोणचं शेत आहे. हे बघा, बघा कसं एकटीनेच उचलला ना बोजा, चालली आता. आणि मांजर पण चाललं तिचं. शेतकरी लोक आपण म्हणतो, पण शेतकऱ्या लोकांना पण एवढी मेहनत करावी लागते ना, तेव्हा ते आपलं कष्टाचं फल मिळतं, सोन्याचं पीक पिकतं. चालली आता घेऊन वाड्यामध्ये. बघा किती चकरा मारला ना तिने गुरांसाठी. दिवसभर गुरांना चारा, परत शेतामध्ये रानामध्ये गुरं सोडायला सोडतात ती लोकं चरायसाठी तिचे मिस्टर. ही चारा बिरा जमा करून ठेवून देते, तेव्हा त्या गाई दूध देतात. पेंड वगैरे घालतात तेव्हा त्या गाई दूध देतात, होय की नाही? मग हे बल्लाळेश्वराच्या मंदिराच्या समोर हे तुळशीचं वृंदावन आहे, हे बघा. आणि मंदिराच्या शेजारीच एवढं मोठं हे चिंचेचं झाड आहे ना, चिंचा खूप याला लागतात आणि गोड पण आहे चिंचा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी आता मोठे व्हिडिओसुद्धा टाकते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ जेवढे होईल तेवढे शेअर करा. Bye bye.